नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण बघू शकतोय आता हे जे आपलं जेजुरीसाठी आपल्या जे केशर आंबा रोपांचं जे लोडिंग चालू होतं ते आता फायनल स्टेजमध्ये आलेलं आहे. जे आपण दोन हजार रोपं लोडिंग करत आहो करत होतो त्यातले आता ही जवळजवळ सतराशे रोपं लोडिंग झालेली आहेत गाडीमध्ये आणि आता तीनशे रोपं लोडिंग करायची शिल्लक आहेत. बघू शकतो अशा पद्धतीने थप्पी लावून आपण व्यवस्थित माल भरलेला आहे आणि आता हे जे अनलोडिंग आहे ते उद्या जुन्नरमध्ये सकाळी होणार आहे. आता ही बघू शकतो आपण घनपद्धतीसाठी लागवडीसाठी हे प्लांट्स घेतलेले आहेत.
तू कशाला खाली वाटते?
आता घनपद्धत म्हणजे त्यांचं जे नियोजन आहे ते बारा बाय सहावर नियोजन आहे. एकरी सातशे रोपं या हिशोबामध्ये त्यांचं अडीच तीन एकरामध्ये प्लॅनिंग आहे. नर्सरी आपली शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे, खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जाते. आता बघू शकतो आपण हे लोडिंग
पट्टीतच लावायला घालतो ना, उचलून उचलून एका पट्टीत त्यांनी.
हे बघू शकतो असे हे सिलेक्टेड रोपं घेतलेले आहेत. खराब किंवा थोडी वीक रोपं जे आहेत ती आपण बाजूला घेतलेली काढलेली आहेत. आणि असे जे शेतकऱ्यांनी सकाळी येऊन जे आपल्याला पट्टे दाखवले होते की ह्या दोन ते तीन पट्ट्यातले प्लांट्स भरा, त्या हिशोबानं आता आपण हे असं बघू शकतो. ह्या मागच्या बॅक साईडचं हा एक पट्टा असेल आणि फ्रंटला हे तीन चार पट्टे असतील, एक दोन तीन चार पाच पाच पट्टे असतील. अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे. बघू शकतो अशी सिलेक्टेड जी रोपं आहेत मोठी ते प्लांट्स आपण घेतलेले आहेत आणि थोडे कमी उंची असेल किंवा वीक असतील तर ती रोपं बाजूला काढलेली आहेत आणि अशा पद्धतीची जी रोपं आहेत दोन वर्षाची ती घेतलेली आहेत. आता आपण येणाऱ्या जूनमध्ये जे रोपांचं बुकिंग घेतलेलं आहे, दोन वर्षाचा जो आंबा आहे तर ही रोपं आहेत सध्या सध्या अडीच तीन फुटावर प्लांट्स आहेत. आता हे आपण एप्रिलमध्ये तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हे आपण लोडिंग करत आहोत. आता अजून आपल्याकडं दीड ते दोन महिने अवकाश आहे आणि दीड ते दोन महिन्यानंतर रोपांमध्ये कमीत कमी दीड दोन फूट उंची, एक अवकाळी पाऊस झाला, पावसाळी वातावरण जर तयार झालं की त्यानंतर रोपांची ग्रोथ होत असते किंवा त्यानंतर आपण त्याला जे खताची ट्रीटमेंट आहे पुढची तीसुद्धा देत असतो. त्यामुळं आपल्याला जनरली ही जी काठी आपण लावलेली आहे त्या काठीच्या उंचीची म्हणजे साधारण साडेतीन चार फूट उंचीच्या पुढं कमीत कमी आपल्याला हे प्लांट्स येत असतात. आता हे शेतकऱ्यांनी घन पद्धतीनं रोपं लावण्यासाठी घेतलेले आहेत. आपण शक्यतो घन पद्धतीला जे दीड वर्षाची सहा बाय आठच्या बॅगमधले जे प्लांट्स असतात ते देत असतो, पण ते सध्या आपल्याकडं संपल्यामुळं आता जो नवीन लॉट आहे तो अजून देण्यायोग्य नाही आहे. त्यामुळं शेतकरी स्वतः आल्यानंतर त्यांनी एकदम कवळी रोपं घेण्याऐवजी थोडीशी स्ट्रॉंगमध्ये तयार झालेले प्लांट्स सिलेक्ट केले आणि लावत असताना ही आठ बाय दहा किंवा आपण दहा बाय बारा जी बॅग म्हणतो त्या बॅगेतील प्लांट्स सिलेक्ट केलेले आहेत आणि अशी ही दोन हजार रोपांचं आपलं लोडिंग चालू आहे. बघू शकतोय आता ही पूर्ण आयशर गाडी जी आहे, आता हे अशा पद्धतीनं आपलं जवळजवळ दोन तास झालं लोडिंग चालू आहे आणि स्वतः इथं आपण सुपरविजन करून हे असे प्लांट्स भरत असतो. खराब रोपं बघू शकतो आपण शेतकरी मित्रांनो की महत्त्वाचं आपल्या नर्सरीमध्ये नर्सरी शासन मान्यता आहे, नर्सरी मोठी आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो किंवा अनुदान पात्र नर्सरी असल्यामुळं अनुदानला जे बिल लागतं ते सुद्धा आपण प्रोव्हाइड करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतः आपण इथं ज्यावेळेस रोपं भरत असतो त्यावेळेस अशी सिलेक्टेड प्लांट्स देतो. आता आपण ज्यावेळेस होलसेल नर्सरी असेल किंवा रिटेल नर्सरी असेल, कोणत्याही नर्सरीमध्ये जर गेलो तर आपण बघत असतो की सरसकट माल हा भरला जातो. पण आपली एकमेव अशी नर्सरी आहे की जी सल्ला मार्गदर्शन, होम डिलिव्हरी आणि सोबत सिलेक्टेड प्लांट्स असं चांगल्या प्रकारे काम करणारी ही आपली नर्सरी आहे. नर्सरी आपली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बरेच शेतकरी ॲड्रेस विचारत असतात, तर आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शावडी तालुक्यात मलकापूर या गावी आपली नर्सरी आहे. नर्सरी पस्तीस एकरात चाळीस वर्ष शासन मान्यता नर्सरी आहे आणि आपण संपूर्ण महाराष्ट्राबरोबरच इतर काही राज्यांमध्ये जसं की गोवा गोवा कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, आता इंदोरला मागच्या वेळेस आपल्या बऱ्याच गाड्या गेल्या किंवा इकडं हैदराबाद साईडला सुद्धा, गुलबर्गा वगैरे ह्या भागामध्ये सुद्धा आपण प्लांट्स दिलेले आहेत. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास शेतकरी व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आणि जे शेतकरी नर्सरीवर येण्यासाठी इंटरेस्टेड आहेत त्यांनी अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि जूनचं प्लॅनिंग असेल किंवा आपलं चार सहा महिन्यानंतर जरी प्लॅनिंग असेल तरी बुकिंग आज करून घ्यायचं आहे, कारण बुकिंग केल्यामुळं आपल्याला प्लांट्स आपले बाजूला ठेवले जातात किंवा रोपं आपल्याला त्या ज्या येणाऱ्या पिरियडमध्ये तुम्हाला ज्या टेंटेटिव्ह आपला जो पिरियड असतो त्या पिरियडमध्ये आपल्याला खात्रीशीर, गॅरंटेड आणि सशक्त जी रोपं, स्ट्रॉंग जी रोपं आहेत ती आपल्याला अवेलेबल होतात. त्यासाठी बुकिंग आवश्यक असतं, कारण बऱ्याच वेळा शेतकरी जे ऑन the spot येतात त्यांना स्टॉक संपला आहे असं ऐकायला मिळतं, मग त्यावेळेस अडचण येण्याची शक्यता असते. त्यामुळं शक्यतो शेतकऱ्यांनी जेवढं होईल तेवढं आपलं बुकिंग करायचं आहे. आता जूनमध्ये बऱ्याच लागवडी होत असतात आणि आता एक ते दीड महिना फक्त अवकाश राहिलेला आहे. त्यामुळे जे शेतकरी व्हिडिओ बघत असतील आणि ज्यांना फायनल स्टेजमध्ये त्यांचं लागवडीचं नियोजन आलेलं आहे त्यांनी कॉल करा, बुकिंग करा, सविस्तर माहिती घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण सविस्तर माहिती घेतल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करू नका. कोणतीही फळबाग लागवड असेल किंवा इतर कोणतीही वनशेती असेल तर सविस्तर माहिती घ्या, जेणेकरून आपण बरेच आता यूट्यूबर असतील किंवा बरेच नर्सरीवाले चुकीचंसुद्धा मार्गदर्शन करणारे आहेत. चांगल्या कामाबरोबर चुकीचं मार्गदर्शन करणारे पण लोकं मार्केटमध्ये बहु भरपूर आहेत. तर त्यांच्या गोष्टीला फॉलो न करता चांगल्या कन्सल्ट घेऊन तुम्ही लागवड करू शकताय. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करा, योग्य सल्ला मार्गदर्शन दिला जाईल. आणि बरेच आपले योग्य सल्ला मार्गदर्शनमुळे बरेच प्लॉट मार्केटमध्ये डेव्हलप झालेले आहेत, त्याचीसुद्धा आपल्याला डिटेल माहिती मिळू शकते. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.